डीजे वाहन चालकाचे नियंत्रण सुटून अचानक वेग वाढल्याने वरातील दहा ते बारा जणांना चिरडल्याची घटना घडली आहे. दोघांचा मृत्यू झालाय तर तिघे गंभीर जखमी झाले. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथे दुर्दैवी घटना घडली आहे. नवरदेव लग्नासाठी धामधूम वरातीत निघाला असताना बेधुंद झालेल्या डीजे वाहन चालकाचे नियंत्रण सुटून अचानक वेग वाढल्याने वरातीतील दहा ते बारा जणांना चिरडल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोघांचा मृत्यू झालाय तर तिघे गंभीर जखमी झाले. सदर घटना आज दिनांक चार जानेवारी गुरुवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास घडली आहे. जखमींना तातडीने संगमनेर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या मंगलमयी प्रसंगी गावावर शोककळा पसरली आहे. किसन रंगनाथ खताळ यांच्या मुलाचे लग्न रणखांब येथे पार पडणार होते. सर्व नातेवाईक, वराडी मंडळी यावेळी उपस्थित होते. नवरदेवाची घरापासून मिरवणूक सुरू असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. नवरदेवाची पाठवणी सुरू असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. डीजे चालकाने अचानक वेग वाढवल्याने वराती मंडळी चाकाखाली चिरडली गेली आहे. या अपघातात बाळासाहेब हरिभाऊ खताळ वय वर्ष पंचवीस राहणार धांदळफळ खुर्द, भास्कर राघू खताळ वय वर्ष सदोतीस राहणार धांदरफळ खुर्द यांचा मृत्यू झालाय. तर रामनाथ दशरथ काळे, अभिजित संतोष ठोंबरे, सोनाली बाळासाहेब खताळ अशा संजय खताळ हे जखमी झाल्यात. यामधील तिघांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. या घटनेने तालुक्यावर शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. अधिक तपास पोलीस करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, संगमनेर, अहमदनगर.